तर मित्रांनो, DSE ॲडमिशनचं शेड्यूल आलेलं आहे. DSEचं कॅप रजिस्ट्रेशन हे 4 तारखेपासून 15 जुलैपर्यंत असं शेड्यूल आलेलं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही 5 जुलै ते 16 जुलैपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकतात. आता ह्या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत. अजून कॅप राऊंडचं कोणतेही डिटेल्स किंवा तारीख आलेल्या नाही आहेत, पण ज्या काही डिटेल्स आता आलेल्या आहेत त्याच्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट, बऱ्याच जण डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की आत्ता सध्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन असेल किंवा रजिस्ट्रेशन असेल ते करायचं कसं? तर डिप्लोमा ॲडमिशन घेताना बऱ्याच मुलांना डॉक्युमेंट्स किंवा बऱ्याचशा गोष्टी 10वी नंतर ॲडमिशन घेतानाच माहीत झालेल्या असतात. तीच प्रोसेस आपण ज्यावेळेस इंजिनिअरिंगचे ॲडमिशन घ्यायला जाऊ त्यावेळेस पण तशीच प्रोसेस आपल्याला करावी लागते. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला आपल्या ज्या MHTचे CETच्या DSEच्या साईटवर आपल्याला जाऊन सुरुवातीला रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावे लागते. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना कोणकोणते डॉक्युमेंट लागतात हे माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की त्यावेळेस फक्त 10वीचं मार्कशीट लागत होतं. आत्ता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना आपल्याला जे डॉक्युमेंट लागतात त्याची माहिती मी तुम्हाला आत्ता देत आहे.
डॉक्युमेंट आता आपण क्रमवारी पाहूयात. पहिलं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे आपलं आधार कार्ड. त्यानंतर दुसरं डॉक्युमेंट महत्त्वाचं आहे डिप्लोमाचा मार्कशीट. नंतर येतं कम्युनिटी सर्टिफिकेट, 18 वर्षाचा दाखला. त्यानंतर आपल्याला Domicile सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जर कॅटेगरीचेच तुम्ही स्टुडंट असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट असतील Cast Certificate आणि कास्ट व्हॅलिडिटी. या दोन गोष्टी आपल्याला जवळ ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कम्युनिटी कॅटेगरीला नॉन क्रिमिनल लागतं, तेही डॉक्युमेंट तुम्हाला सोबत ठेवावे लागेल. त्याचबरोबर इन्कम सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, 3 वर्षाचं सर्टिफिकेट, आणि ज्यांना गॅप आहे त्यांनी Gap Certificate सोबत ठेवा.
यामधील कोणतेही डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आत्ता त्याची पावती अपलोड करू शकता आणि नंतर ते डॉक्युमेंट ज्यावेळेस अवेलेबल होईल ते अपलोड करा. आपल्या ॲडमिशन करताना ते डॉक्युमेंट कोणत्या ह्याचं आहे, टाईप ए कॅटेगरीचं आहे, टाईप बी, या सगळ्या गोष्टी माहिती करून घ्या. तुमचा डिफेन्स कोटा असेल तर त्यानुसार आपलं डॉक्युमेंट अपलोड करा. ज्या गोष्टी आपल्याला रिक्वायर्ड आहेत त्या गोष्टी माहिती करून घ्या आणि त्यानुसार आपलं डॉक्युमेंट, कारण की एकदा तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलं किंवा व्हेरिफिकेशनला टाकलं तर नंतर चेंजेस करण्यास खूप त्रास होतो. त्यामुळं कोणतंही डॉक्युमेंट आपण कॅटेगरी रिलेटेड दिलं नाही तर आपल्याला ओपन ॲडमिशन घेण्याची वेळ येऊ शकते. त्याच्यामुळे सर्वांनी डॉक्युमेंट अपलोड आणि व्हेरिफिकेशन करताना काळजी घ्यावी आणि आपलं डॉक्युमेंट आणि व्हेरिफिकेशन वेळेत पूर्ण करून घ्यावं. तर आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि DSE related इतर व्हिडिओसाठी आमचं चॅनल पाहत राहा. यावर आपण वेगवेगळे व्हिडिओ टाकत राहू. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओची नक्की वाट पहा. पुढचा व्हिडिओ आम्ही ऑप्शन फॉर्म फिलिंगसाठी टाकणार आहोत. तर सर्वांनी ऑप्शन फॉर्म कसे भरायचे, DSEचे ऑप्शन फॉर्म खूप.